नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मुंबई ते गोवा कोकण दर्शन बाईक राईडच्या चौथ्या भागात. आज आपण कोकणातील प्राचीन मंदिरं पाहणार आहोत आणि आजचा आपला प्रवास असणार आहे देवगड ते गोवा. तर चला मग ह्या प्रवासाची सफर तुम्ही माझ्यासोबत करा.
हॉटेल आराध्य क्राऊनमध्ये मी थांबलेलो देवगडला. खूप सुंदर हॉटेल होतं. मस्तपैकी सकाळी सकाळी जाऊन कुणकेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. कुणकेश्वर मंदिर आहे ना, इतकं सुंदर आहे ना, इथून मला फक्त पाच किलोमीटरवर ते मंदिर दाखवत होतं. बोललो जाऊन येतो, दर्शन करून घेतो, कारण कोकण कोस्टल याच्या आधी मी बाईक राईड केलेली ना, तर तेव्हा मी हे मंदिर केलेलं, तर म्हणून मी आज करणार नव्हतो, पण बोललो एवढ्या जवळ आलो आहे तर देवाचं दर्शन घेतल्याशिवाय कसं जाणार, आणि एवढ्या जवळ आहे पाच किलोमीटरवर. आणि हा जो रस्ता आहे ना तो खूप सिनिक रस्ता आहे, इतका सुंदर आहे ना. कुणकेश्वरच्या बाजूने जो कोस्टल रूट जातो ना, समुद्राच्या बाजूने जायची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. कोकण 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 कोकण, बाजूला बघा खाडी आणि समुद्राचा संगम बघा. कोकण कोस्टल बाईक राईडची मला आठवण आली यार. कोकण कोस्टल बाईक राईडला सुद्धा हाच रूट यूज केलेला मी. आणि इथे ना मीठ मुंबरीचं आहे ना श्री स्वामी समर्थ मठ सुद्धा आहे, मंदिर सुद्धा आहे, ते पण खूप सुंदर आहे. आणि आता हा पूर्ण आता कोस्टल रूट चालू होईल बघा ना. वाव वाव, एक नंबर यार, एक नंबर. ही झाडं, अरे लेफ्ट साईडची झाडं कापून टाकली सगळी. मी दीड वर्षापूर्वी आलेलो तेव्हा पूर्ण लेफ्ट साईडला झाडं होती सेम अशीच. अरे यार शिट यार, पूर्ण भकास करून टाकलं यार या लोकांनी तोडून झाडं ही. हे बघा ना, तोडलेली आहेत झाडं. कोकणाची वाट लावतायत यार सगळे मिळून. काय मिळालं तोडून यार हे झाडं. एवढं सुंदर आजूबाजूला दोन्ही अशी झाडं होती, पूर्ण सावळी होती या रोडवर. काय यार, कोकणाचा विकास कमी, मला असं वाटतंय भकास जास्त होतोय. कुठेतरी थांबवलं पाहिजे यार. आपणच झाडं अशी तोडत गेलो, आणि ती पण इतकी सुंदर झाडं. हा रोड काय वाटायचा. माझा प्रत्येक रायडर हा सुखरूपपणे त्याच्या घरी पोचू देत आणि ही राईड तो एन्जॉय करू दे, हीच प्रार्थना करतो. मेन तर सर्वांची सेफ्टी आहे, बाकी काहीच नाही. आता काल जो इन्सिडेंट झाला ना, खूप दुर्दैवी झाला. मी एक्सेप्टसुद्धा नव्हतं केलं की असं काहीतरी होईल माझ्या राईडमध्ये. बट बोलतात ना, वेळ येते ना त्याला कोणी काही करू नाही शकत. मग ती बाईक असो, फोर व्हीलर असो किंवा इतर कोणतं वाहन असो. पण देवाच्या कृपेने त्याला लवकर त्याच्यावर उपचार झाले, लवकर त्याला मुंबईला हलवण्यात आलं. आणि माझे जे टीममेट्स होते त्यांनी खूप सहकार्य केलं. आणि बोलतात ना, प्रत्येक क्षणाक्षणाला एक एक रायडर मदतीला धावत होता आणि काय ना काय करण्याचा प्रयत्न करत होता की त्याला लवकरात लवकर उपचार कसा मिळेल. पण पूर्ण रायडिंग गिअर्स त्याने घातलेले, त्याच्यामुळे त्याला कुठेही जखमा झाल्या नाही, फक्त फ्रॅक्चर झालं, तो पण तो आपटला म्हणून. मी तुम्हाला एकच कळकळीची विनंती करतो की तुम्ही जर अशा बाईक राईड करत असाल तर कृपा करून सर्व रायडिंग गिअर्स घाला, प्रॉपर सेफ्टी गिअर्स घाला. आता त्या तो पूर्ण गिअरअप होता, त्याने सर्व रायडिंग गिअर्स घातलेले, त्याच्यामुळे जे मोठं संकट येणार होतं ते टाळलं गेलं. तर त्याने रायडिंग गिअर्स नसते घातले ना तर त्याला खूप जास्त लागलं असतं. बघ कुणकेश्वर मंदिराजवळ पोचलो. पाठी हे कुणकेश्वर मंदिर आहे. हर हर महादेव, सांभाळ कर रे महाराजा. चला आता हा कुणकेश्वर रोड आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. माझे सर्व रायडर्स, माझे सर्व टीममेट्स खूप सपोर्टिव्ह आहेत यार. टचवूड, म्हणजे खरंच तुम्ही पण माझ्या ग्रुपसोबत जॉईन व्हाल ना आणि राईड कराल ना, तुम्हाला समजेल की राईड कशी असते आणि बोलतात ना टीमवर्क कसं असतं. आंब्याची बाग बघा, आंबा मस्तपैकी मोहरलाय. आता तीन महिन्यात आंबा धरायला सुरुवात सुद्धा होईल. हा डिसेंबरचा महिना आहे आणि सर्व तयारी चालू झाली आहे बघा, कटिंग वगैरे चालू आहे हे बघा. आता आपण मिठबावला पोचलोय आणि हे लेफ्ट साईडला बघताय ना, हे मिठबावचं रामेश्वर मंदिर आहे. हे पण खूप सुंदर मंदिर आहे. कोकणात इतकी सुंदर मंदिर आहेत ना की म्हणजे भाई आता क्लोज कॉल झाला असता. ट्रकवाला कसला आला तो डायरेक्ट लेफ्टलाच दाबला मला. त्या मिठबावचा बाजार बघा. हो रिक्षावाले काका, खय टाकतास गाडी? काका आमका जाऊ द्या जरा, थोडी वाईस पुढे घ्या ना. काका काय ऐकत नाही आता. काका बोलतात मैं झुकेगा नहीं साला, मैं हटेगा नहीं साला. कोकण कोस्टल राईडचे जे रस्ते आहेत ना एवढे सुंदर आहेत ना, आणि तुम्ही जर कोकण कोस्टल करत असाल आणि स्पेशली मुंबईवरनं तुम्ही करत असाल ना, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही मुंबईवरूनच कोस्टल राईड सुरू करा. म्हणजे भाऊच्या धक्क्यावरनं फेरीबोट पकडा, मांडवा किंवा रेवसला उतरा आणि मग तिथून फक्त जेट्टी करतच तुम्ही टुवर्ड्स वेंगुर्ल्यापर्यंत जा. ती जी मजा ना, हायवेला बाहेर येऊच नका. कोकण कोस्टल करताय तर कोस्टलच करा.
तर आता नुकतंच आंगणेवाडीला पोचलोय आणि हे पाठी बघताय ना, हे आंगणेवाडीचं मंदिर आहे. आणि आता कोकम सरबत पितोय आता आम्ही. ह्या साईडला प्रथमेश आहे, जान्हवी आहे, दिशा, पाठी संतोषा, संतोषा चिअर्स, पाठी अनिकेत आहे. चला कोकम सरबत पिऊया आणि भराडी देवीचं दर्शन घेऊया. आत्ता जस्ट आपण भराडी देवीचं दर्शन घेतलं. माझ्या पाठी आंगणेवाडीचं मंदिर आहे. खूप सुंदर दर्शन झालं. येत्या नऊ फेब्रुवारीला दोन हजार सव्वीसला देवीची जत्रा आहे आंगणेवाडीची. तर तेव्हा तर इथे जवळजवळ पाय ठेवायला पण जागा नाही मिळणार, एवढी गर्दी, एवढे श्रद्धाळू, एवढे भाविक या ठिकाणी येणार. आता व्यवस्थित दर्शन झालं आहे मस्तपैकी. आणि आत्ता इथून आपल्याला जायचं आहे सातेरी देवीचं जलमंदिर करायला, बिळवस. बिळवस येथे येते. इथून हार्डली सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आता सातेरी देवी जलमंदिराचं आपण दर्शन घेऊया.
चला तर आंगणेवाडी भराडी देवीचं दर्शन घेऊन आता आपण जात आहोत सातेरी देवी जलमंदिराचं दर्शन घ्यायला. नऊ फेब्रुवारीला इथे पाय ठेवायला पण जागा मिळणार नाही आणि एवढी लोक कुठून कुठून पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून या ठिकाणी दर्शन करायला येतात. आता इथेच जवळ माझी एक मैत्रीण राहते, चित्रा गुरव करून, तिला जरा भेटूया. भेटूया म्हणजे असंच हाक मारूया. हॅलो मॅडम, कशा आहात?
दर्शनला घेऊन आला.
मग देवदर्शन माझ्यासोबत अजून आहेत सगळे. ठीक आहे, हे सगळे माझेच आहेत.
तू म्हटलं पुढे कुठे गेलास तू?
अरे मला लक्षातच नाही आलं, पटकन घरच समजलं नाही. हे सगळे कप मी जाताना दाखवलं की बा इथे मैत्रीण राहते माझी, असं असं आहे.
जाताना मला दाखवलं, येताना तो विसरला. एवढी टोळी आहे.
एवढी टोळी पाठी बघा आता, पाठी अजून दहा पंधरा जण आहेत आणि हे अजून दहा पंधरा जण, दहा जण ना.
मग जेवण वगैरे
आता जेवण, आता सातेरी देवी करू. सातेरी देवी करून मग धामापूरला जेवू. पुढं पुढं तिथे थांब, आलो.
हा.
हां सरळ आहे, थांबवलं तिथे, कोणा जाऊ नको देऊ पुढे. आहेत ना पाठी? ठीक आहे. काय बोलते? हां चालू आहे रेकॉर्डिंग, व्लॉगमध्ये येतेस तू. <laughs>
बाबांचा आता बर्थडे चालू.
का बा, बरं आहे ना? ओळखलात ना? जत्रेला प-, करतो प्रयत्न, ट्राय करतो. नऊ फेब्रुवारी ना?
हो.
अ, गर्दी असेल ना खूप तेव्हा? मग मी जत्रा नाही केली आहे कधी, मला यायचं एकदा बघायचं.
हा मग ये ना जत्रेला.
बघतो, ट्राय करतो. चालेल चालेल, चल येतो मग. ठीक आहे, भेटू. आलो तर जत्रेला मी तुला फोन करतो. ठीक आहे, चालेल चालेल, चल बाय.
बाय.
चला निघूया, चला चलो चलो गाईस. हे बघा जलमंदिर लिहिलंय बघा इकडे. हा जो गेट आहे ना, हा तुम्हाला सातेरी देवी बिळवसला घेऊन जातो. हे बघा, श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवस. आले काय? सातेरी देवी माते की जय, बोलो अंबे मात की जय.
बिळवस येथील सातेरी देवी जलमंदिर हे एक अत्यंत श्रद्धास्थान असून जलमंदिर म्हणून याची विशेष ओळख आहे. मंदिराच्या मध्यभागी पाण्यात विराजमान असलेली सातेरी देवी ही शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक मानली जाते. मंदिराभोवती असलेले शांत पाणी, निसर्गरम्य परिसर आणि पारंपरिक गोमंतकीय स्थापत्यशैली भाविकांना मंत्रमुग्ध करते. नवरात्रोत्सव, जत्रा आणि विशेष पूजा यावेळी येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. अध्यात्म, निसर्ग आणि शांतता याचा सुंदर संगम अनुभवण्यासाठी सातेरी देवी बिळवस जलमंदिर हे एक खास ठिकाण आहे.
बोलो अंबे मात की, सातेरी देवी उदो उदो. सातेरी देवी जलमंदिराचं दर्शन घेतलं आणि आता आपण जात आहोत धामापूरच्या दिशेने. हां
पण यांची गाडी फोर व्हीलर जाईल काय?
हो जाईल जाईल जाईल
हा, त्यांना लोकेशन टाक, आले तसं जात आहेत काय?
नाही जाईल इकडून जाईल. हां छोटी आहे ना ती, ती जाईल.
तू लोकेशन टाकला ना आता
माझा पाऊस तिकडे.
काय अरे नेटवर्क नाही आहे
लंचचा? निघूया आता इथून बाहेर पडू ना एकत्र.
इथे. काय कोणाला धामापूर विचारलं ना कोणी सांगेल रे, असं काय चुकायसारखं काय नाही.
काय काम तर नाही आहे जास्त.
ना भरूया ना, बघूया पुढे. चौकेला चौकेला पेट्रोल पंप आहे तिथे भर. चला तर मंडळी, बिळवस गावातून आता आपण जात आहोत धामापूरच्या दिशेने आणि धामापूर मला इथून अठ्ठावीस किलोमीटर दाखवत आहे. पहिला मस्तपैकी जेवूया धामापूरजवळ आणि मग धामापूर भगवती देवीचं आपण दर्शन घेऊया आणि मग पुढे आपला प्रवास करूया सुरू, तो म्हणजे गोव्याच्या दिशेने. केवढं स्टीफ चढण आहे बघा, मस्त मजा आली यार आज. सर्व आज देवीची मंदिरं केली. आता हे शेवटचं मंदिर आहे ते आहे धामापूरचं. हे बघ दिशा, काजूची झाडं ही सगळी बघ राईट साईडला. काजू काजू हे राजू खाएगा काय काजू? काजू आएगा एप्रिल मे में. हे बघ काजूचं झाड आता थोडी डिसेंबरमध्ये थोडी येणार, एप्रिल मेचा सीझन आहे काजूचा. दिशा गुजरातची आहे, तिला माहित नाही म्हणून तिला दाखवलंय. बघ काजूचं झाड असं असतं. हा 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 कोकणी माणसाचा स्वॅग, कोकणी माणसाला याचाच गर्व आहे. आंबा काजू आमच्या इथे पिकतो. आता थोड्याच वेळात आपल्याला I think Kasartaka देवस्थान लागेल. इथेच ते आजूबाजूला देवस्थान आहे, त्याच एरियात आपण आहोत. तर मित्रांनो आपण आलो आहोत आता कासारटाका महापुरुष देवस्थानाजवळ. महाराजा सांभाळ कर रे महाराजा, थांबा इथे लेफ्टला लावूया. थांबा घेताय हा, थांबा. किती रुपयांनी दिला? पन्नास रुपये. विशाल पन्नास रुपये आहेत का सुट्टे? पचास रुपये छुट्टा है दे दो. ये अपना ये भगवान है ना, यहाँ पे प्रोटेक्टर है, इनको नारियल देके ही आगे बढ़ना होता है. चला तुझ्या नावाने नारळ चढूया आपण. दे ताई. गाराणा घालू कोण हा काय असत ना
तुला थोडीशी
फुलात ना. हा हा कासारटाकाचं दर्शन घेऊन आम्ही आता हॉटेल मराठामध्ये जेवायला थांबलोय. दिशा, काय काय आहे जेवणात जरा दाखव. डाळ आहे, राईस आहे, वाटाण्याची भाजी आहे, ही कोणती आहे, कोणती तरी उसळ आहे, कोशिंबीर आहे, गुलाबजाम आहे, ताक आहे, सोलकढी आहे, चपाती आहे, लोणचं आहे, पापड आहे. आणि दिशा आपली ताव मारते मस्तपैकी, थांबवत नाही तिला. जरा धीर तर धर, लोकांना दाखवू तरी दे. विशाल, ख्याति मैम, रंजन मैम, कैसा है खाना? आप कंटिन्यू अभी महाराष्ट्रियन खाना खा रहे हो, कोंकणी तीन दिन से. घर जाके ट्राय करना, बनाना. तर धामापूर मंदिराचं दर्शन घेऊया आणि पुढे कुडाळ करत आपण जाणार आहोत गोव्याला. गोव्याला कलंगूट जवळ आपला स्टे असणार आहे. तर मस्तपैकी आज गोवा नाईट लाईफ एन्जॉय करणार आहे. बघूया आता गोव्यामध्ये काय काय पाहण्यासारखं आहे. रात्री तर काय करू शकतो, अजून शॅक्स वगैरे आहेत किंवा क्लबिंग वगैरे काय कोणाला करायची असेल, प्रत्येक डिसिजन घेऊ आणि मग बीचवर जायचं तर बीचवर जाऊ. तर असा काहीतरी दिवस गोव्याला आपण संपू. तर चला मस्तपैकी जेवूया आणि निघूया थेट गोव्याच्या दिशेने. धामापूर भगवती देवी मंदिर हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेले एक प्राचीन श्रद्धास्थान आहे. निसर्गरम्य धामापूर तलावाच्या काठावर असलेले हे मंदिर स्थानिक ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. मंदिराची रचना साधी पण भावपूर्ण असून देवीला भगवती येथे शक्तीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रोत्सव, जत्रा आणि विशेष पूजा या काळात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. शांत वातावरण, हिरवळ आणि पाण्याच्या सानिध्यामुळे हे ठिकाण केवळ धार्मिकच नव्हे तर मनाला शांती देणारे पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते.
चांगलं करणार तर दहा लोक काठी घेऊन उभे राहणार.
बरोबर आहे.
आयुष्यामध्ये हेच धंदे चालू आहे आणि बाहेरून एकदम सजावट करणार आणि आतमध्ये पूर्ण खोकला.
आज का ज्ञान.
तो मंदार काय बोलला का तुला? प्रज्वल.
विशाल, कसं वाटतंय मंदिर, कसं वाटलं?
मित्रांनो, एक नंबर स्पॉट आहे, एक नंबर प्लेस आहे. इकडचा व्ह्यू बघा तुम्ही, व्हेरी नाईस.
तर धामापूर मंदिर सुद्धा आपलं झालेलं आहे. आजच्या दिवसातला आपला शेवटचा स्पॉट. आता इथून आपल्याला जायचं स्टेला कलंगूटला. विशाल, बोटिंग करायची आहे?
एक एक्सपिरियन्स घेतलाय रे बाबा.
ही बघ, त्या राईटच्या कोपऱ्यात जाऊन
त्या कोपऱ्यात घेतलंय, त्या कोपऱ्यात.
चला तर काळोखाच्या आत पोहोचायचं आहे.
नाही नाही, काळोखातनं राईड करायची आहे.
चला तर लवकर.
काळोखातला पण अनुभव पाहिजे आम्हाला.
फॉगलाईट कशाला लावल्यात?
बाबा कशाला यायला विरोधी तीन हजार खर्च केला फॉगलाईट वरती. मग
वा वा.
बघ, तो पाच हजार, तो माणूस आमचा.
कुठला? धनेश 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 धनेश
तो मोठा चैन चोचवाला. अरे गरुड बावला बोलतात आपल्याकडे.
नाही, गरुड बावला, गरुड बावला.
त्याचं हे नाव धनेश आहे प्रॅक्टिकल धड ह्याच्यात. हा
धनुष.
धनेश आहे हा. आणि हॉर्नबिल वाटतं इंग्लिश नाव आहे. हॉर्नबिल हॉर्नबिल हा.
ते काय यशवंतराव आहे ना, तेव्हा इंग्लिश माहिती नाही आपल्याला.
<laughs> I love मनी म्याव.
हॉर्नबिल आणि बिनबिल काय ते.
मासे बघा किती आहेत बघा. अरे केवढे मासे आहेत बघा हे. चला तर धामापूर भगवती देवीचं दर्शन घेऊन आता आपण गोव्याच्या दिशेने निघालोय आणि मोटो व्लॉगिंगमध्ये आलोय पुन्हा. खूप एकदम पीसफुल एन्व्हायरमेंट होता, जबरदस्त वाटलं. तिकडचा जो सनसेट आहे, सिरियसली सांगतो, एवढं पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट, एवढं पॉझिटिव्ह वातावरण होतं ना धामापूरला. खूप म्हणजे बोलतात ना, सर्व राईडचा थकवा आता धामापूरला निघून गेला. आजचा मुक्काम असेल गोवा कलंगूटला आणि उद्याचा प्लॅन असेल सप्तकोटेश्वर मंदिर. त्यानंतर आम्ही आंबोलीला जाणार आहोत आणि आंबोलीवरून हिरण्यकेशी वगैरे करत परत ते एक ॲक्वेरियम आहे, त्याचं एक्झॅक्टली नाव मला माहीत नाही, पण ते आंबोली साईडलाच आहे कुठेतरी, फिश ॲक्वेरियम आहे, तर ते करणार आहोत. आणि ठीक आहे, आणि मग तिथून नंतर आंब्रडची शिवगुंफा आहे ती आम्ही करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल किंवा हे जे स्पॉट सगळे पाहायचे असेल ना, तर नेक्स्ट व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण आलो आहोत कुडाळला आणि कुडाळ शहर लागलं आहे आपल्याला. भाई कुडाळला गाव नाही बोलू शकत, काय डेव्हलप झालं आहे यार कुडाळ, पाच पाच माळ्याच्या बिल्डिंग बनल्यात. तर आता कुडाळमधून आपण जॉईन झालो आहोत मुंबई गोवा महामार्गाला, म्हणजेच एन एच सिक्स्टी सिक्सला. इथे हायवेला थांबूया, सर्व रायडर्स येत आहेत आपले. ओ मुंबई गोवा हायवे आता सुसाट आहे, आता मजा येणार आहे खरी राईड करायला.
तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची सांगत आहे ना ती कलंगूटला झाली, गोव्याला झाली. आणि गोव्याला आम्ही कलंगूटला आम्ही हॉटेल स्टे घेतलेला, तर तिथे जाऊन आम्ही स्टे केला आणि रात्री खूप धमाल मजा मस्ती सर्व रायडर्सने केली. शॅक्सवरती, हॉटेल्सवरती वगैरे खूप धमाल मजा मस्ती केली. ह्याच्या पुढे काय झालं किंवा ह्याच्या पुढे आम्ही कोणती मंदिरं केली किंवा कुठे आम्ही गेलो ते पाहण्यासाठी तुम्हाला पाचवा पार्ट बघावा लागेल. लवकरच पाचवा पार्ट येईल, तो पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया ह्याच प्रवासाच्या पाचव्या पार्टमध्ये.